नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. एक खारुताई रोज आपलं काम इमाने इतबारे करत असे. ती जरुरीपेक्षा जास्त काम करून खुश राही, कारण ती ज्यासाठी काम करत होती त्या जंगलचा राजा सिंहाने तिला 10 पोती अक्रोड द्यायचा शब्द दिला होता. खारुताई काम करता करता थकली की तिला थोडा आराम करावासे वाटे, पण तिला लगेचच राजाचे शब्द आठवायचे आणि ती परत कामाला लागायची. खारुताईला जेव्हा इतर खारी खेळताना, मस्ती करताना दिसायच्या तेव्हा तिला पण खेळायची इच्छा व्हायची, पण लगेचच तिला अक्रोड आठवायचे आणि ती परत कामाला लागायची. राजा खूप इमानदार होता. त्याने शब्द दिला होता तर तो त्याने निश्चितपणे पूर्ण केला. असाच एक दिवस उजाडला आणि सिंहाने खारुताईला 10 पोती अक्रोड दिले आणि तिला स्वातंत्र्य बहाल केले. अक्रोडांच्या पोत्यावर बसून खारुताई विचार करू लागली की आता या अक्रोडांचं मी काय करू? अख्खं आयुष्य काबाड कष्ट करून मी दातांचा भुगा करून घेतला. आता अक्रोड चावायला दात कुठे आहेत? ही गोष्ट आज आपल्यापैकी अनेकांची जीवन कहाणी बनली आहे. रिटायरमेंटनंतर एकदम निवांत राहायचं, फुल मजा करायची म्हणून काहीजण रात्रंदिवस नुसतं पैशाच्या मागे पळत सुटतात, ओव्हरटाईम करतात, नोकरीला जोडून इतर काही व्यवसाय चालू करतात. आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, मनाकडे दुर्लक्ष होतं, आजारांनी शरीर पोखरलं जातं. मग रिटायरमेंटनंतर मजा करायला शरीर साथ देत नाही. मित्रांनो, अशा अनेक घटना समाजात आपण पाहत आहोत. त्या वेळेला लक्षात येत नाहीत. मी उद्या मजा करीन असं म्हणणाऱ्या लोकांच्या आयुष्यात उद्या कधी येतच नाही. शेवटी ते दुःखमय, यातनामय जीवन जगत राहतात. म्हणून उद्या मजा करू म्हणून आज शरीराकडे आणि मनाकडे दुर्लक्ष करू नका. या क्षणात जीवनाचा आनंद घ्यायला शिका. आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या, आपल्या मनाकडे लक्ष द्या, आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला वेळ द्या आणि कुटुंबासह जीवनाचा आनंद घ्या. आहे त्या परिस्थितीत आनंदाने राहा. अमिताभ बच्चनच्या सिनेमामध्ये एक गाणं मुद्दाम या ठिकाणी नमूद केलेलं आहे. जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है अपनी साथ लेकर जाएगी. मृत्यू कधीही येऊ शकतो, म्हणून मिळेल त्यात समाधान मानत प्रगतीच्या पथावर चालताना जीवनाचा आनंद घ्यायला शिका. कल क्या होगा किसको पता, अभी जिंदगी का ले लो मजा. त्यासाठी शरीरासाठी व्यायाम व मनासाठी विपश्यना ध्यान साधना करा. धन्यवाद मित्रांनो.